आज एक शेतकऱ्यांचा फोन होता वाशिम जिल्ह्यामधून. सर, दुकानमध्ये गेल्यानंतर ट्रायकोडर्माचे एक पॅकेट 120 रुपयाचं आहे आणि एक पॅकेट 500 रुपयाचं आहे. आता नेमकं हे ठरवायचं कसं की कोणतं पॅकेट घ्यायला पाहिजे म्हणून. तर बघा, आपण अगोदरही डिस्कस केल्याप्रमाणे आपण पाकिटाचा CFU जो आहे, म्हणजे त्या पाकिटाच्या आतमध्ये ट्रायकोडर्माचे किती जिवंत बीज आहेत या आधारावरच ठरवतो की आपण कोणतं पॅकेट घ्यायचं आहे म्हणून. तर दुकानात गेल्यानंतर तुम्ही त्या पॅकेटचा मागचा CFU वाचायचा की या 120 रुपयाच्या पॅकेटचा काय CFU आहे आणि त्या 500 रुपयाच्या पॅकेटचा काय CFU आहे. आता हे कम्पेअर कसं करायचं, तर दरवेळी तुम्ही माझ्याकडे तर फोन करू शकणार नाही, तर त्यासाठी एक सोपी पद्धत देतो. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल आहे. गुगलवर तुम्ही फक्त तुम्हाला जे पॅकेट सर्च करायचं आहे ते फक्त लिहून पाठवायचं. आता काय लिहायचं ते मी जे सांगतोय ते समोर या स्क्रीनमध्ये पण दिसत आहे आता. किंवा तुम्ही जर याच्या कमेंटमध्ये बघितलं तर याची लिस्टसुद्धा दिसेल. याची एक लिंक पण दिलेली आहे की ज्यावर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट ते सर्चच करून देईल. तर त्या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे की ट्रायकोडर्माचे 10च्या 6व्या घाताचे किती पाकिट 10च्या 9व्या घाताच्या एक पाकिटाची बरोबरी करतील. एवढं लिहून तुम्ही सर्च करायचं, लगेच तुमच्यासमोर उत्तर येईल आणि जे काही उत्तर येईल त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही कमेंटमध्ये पोस्ट करा. जर तुमच्यासमोर ठेवलेले दोन पाकिट, एक 10च्या 6व्या घाताचं असेल, दुसरं 10च्या 7व्या घाताचं आहे, तर या मी जे आता सांगितलं त्याच्यामध्ये त्यानुसार बदल करायचा आणि जोही तुमचा रिझल्ट येईल तो स्क्रीनशॉटमध्ये पोस्ट करा आणि या व्हिडिओ जो आहे याला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.